भोई समाज समन्वय समितीच्या वतीने आज शहरातील मातोश्री मंगल कार्यालय कौठा येथे संपन्न झाला. विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रभरात भोई समाजाच्या वतीने महायुतीच्या उमेदवारांना मतदान करत निवडून आणण्याचा संकल्प करण्यात आला होता. तो संकल्प साकार झाल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील भोई समाजाच्या वतीने हा संकल्पपूर्ती निर्धार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात जिल्ह्यातील महायुतीच्या नवनियुक्त आमदार.
भोई समाज हा माझ्या अंतःकरणातला समाज आहे. भोई समाज हा महाराष्ट्रातला अत्यंत प्रामाणिक समाज आहे. या भोई समाजानं देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं जीवन समर्पित केलेलं आहे. या भोई समाजाने महाराष्ट्राच्या विकासासाठी पण सिंहाचा वाटा उचललेला आहे. या भोई समाजामध्ये माझं बालपण गेलेलं आहे. या भोई समाजात मी लहानाचा मोठा झालेलो आहे. तर या भोई समाजाच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या मान्य करणे हे राज्यसभा खासदार म्हणून माझी जबाबदारी आहे. महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही सर्व भोई समाजाचे कार्यकर्ते आम्ही सर्व मिळून एकत्रित या मंत्रालयामध्ये जाऊ आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना संबंधित मंत्र्यांना सांगून भोई समाजाचे सगळे विषय मिटवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
भोई समाज समन्वय समिती जिल्ह्याचे अध्यक्ष या पदावर मी कार्यरत आहे. राजूअण्णा मामुलवार गेल्या अनेक वर्षापासून या भोई समाजाला शासनाच्या योजनेपासून दुर्लक्षित ठेवलेला होता. या संबंध समाजाला पूर्ण जिल्ह्यातील समाजाला आम्ही एकत्रित करून या जिल्ह्याच्या प्रत्येक आमदारांच्या तालुक्या तालुक्या ठिकाणी आम्ही निर्धार मेळाव्याचे आयोजन केले. त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने आम्ही निर्धार मेळावे पूर्ण करून या ठिकाणी जिल्हा स्तरावर आम्ही संकल्पपूर्ती निर्धार महामेळाव्याचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या या कार्यक्रमामध्ये स्थानिक आमदार सगळे नवनिर्वाचित आमदारांना या ठिकाणी आम्ही बोलवण्यात आले, त्यांचा यथोचित सत्कार केले आम्ही. या ठिकाणी प्रामुख्याने आपले जिल्ह्याचे लाडके माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच माझे सहकारी मित्र माननीय खासदार अजितजी गोपछडे साहेब अशा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच माझे सहकारी माझे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे माझे समाज बांधव प्रकाशजी लोणारे साहेब, तुकारामजी वानखेडे साहेब आणि कैलासजी केवटे साहेब आणि अनेक माझ्या समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झाला. या समाजाला दुर्लक्षित समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने आम्ही आमच्या प्रमुख मागण्या ज्या अनुसूचित जातीमध्ये आम्हाला समावेश करावा. आर्थिक विकास महामंडळ आम्हाला स्वतंत्र देण्यात यावे. मच्छीमारांचा धोरणामध्ये बदल करून आमच्या प्रामुख्याने आमच्या मच्छीमारांवर होणाऱ्या अन्याय दूर करावा असा निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करण्यात आली. तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये मच्छीमारांसाठी स्वतंत्र असे मच्छी मार्केट बांधून द्यावे आणि घरकुलासाठी संबंध गाव पातळीवर सरसकट घरकुल देण्यात यावे, जेणेकरून मागच्या काळामध्ये आम्हाला त्या घरकुलमध्ये वगळण्यात आले होते. तसेच इतर अनेक प्रमुख मागण्या होते, ते आम्ही या ठिकाणी या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही संबंध या ठिकाणी उपस्थित आमदारांच्या निदर्शनास आणून दिले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भोई समाज या ठिकाणी उपस्थित झाला आणि या ठिकाणी माझे सहकारी मित्र, माझे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माझे समाज बांधव या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न केले. त्या सगळ्या समाज बांधवांचे, मान्यवरांचे आणि माझ्या नेत्यांचे, माझे सहकारी मित्र जे रोज कित्येक दिवसापासून हे कार्यक्रम यशस्वी केले, त्या सगळ्यांचा मी भोई समाज समन्वय समितीच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. जय भोईराज.